मित्रांनो, मी आता या तटबंदीकडे चाललोय. इथे खाली तटबंदी आहे. आता मी इकडून आलोय, इकडून म्हणजे आपण शिवकालीन जो जे धान्य कोठारे बघितली त्याच्या पुढे आपण हौद दिसले आपल्याला. म्हणजे मी थोडं तिथून वर आलो आणि वरच्या बाजूने आलो, खालच्या बाजूने न जाता मी वरच्या बाजूने आलो. वरच्या बाजूने आल्यानंतर पुढे 500 मीटर आल्यानंतर हे बघा, इकडं जो व्ह्यू आहे एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे या ठिकाणी. जो व्ह्यू आहे ना इथं ना, नक्की तुम्ही आले ना पट्टा किल्ल्यावर या बाजूला आहे ना, शक्यतो काय करतात तुम्ही, इकडे काहीच नाहीये, असंच आहे तसंच आहे. काय होतं, आपण <clears throat> किल्ल्यावर आलो ना, किल्ला हा पूर्ण बघितला पाहिजे मित्रांनो. हे बघा, असा जबरदस्त व्ह्यू आणि जबरदस्त एकदम खतरनाक असं ना हा इथला जो परिसर आहे, हा जो म्हैस वळणाचा घाट आपल्या नजरेस पडतोय पुढं, इकडं पुढं आहे ना खाली.